तर पुष्पावरून उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये डायलॉगबाजी बघायला मिळाली. उठेगा नहीं साला म्हणत उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली. तर उठेगा नहीं साला हा डायलॉग ठाकरेंनाच शोभतो असं शिंदेंनी म्हटलंय.
राजकारणातले हे व्यापारी आहेत, वापरा आणि फेका. तो एक गद्दार काल एक बोललाय, जय गुजरात. मग किती लाचारी करायची? म्हणजे तो पुष्पा पिक्चर पाहिल्यात तुम्ही सगळ्यांनी, दाढीवरनं हात फिरवून झुकेगा नहीं साला. तसे हे गद्दार म्हणतात उठेगा नहीं साला, कुछ भी बोलो उठेगा ही नहीं. अरे कसा उठणार आहे का तुझ्याकडे उठण्यासारखं? म्हणजे विचार मी म्हणतोय, अरे विचार वगैरे मी म्हणतोय.
आम्ही 3 वर्षापूर्वी उठाव केला, आम्ही उठलो अन्यायाविरुद्ध आणि फक्त दाढीवरून अर्धाच हात फिरवला होता. ते आडवे झाले 3 वर्षापूर्वी, अजून सावरले नाहीत. आता कुणाचा तरी हात पकडून उठण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे उठेगानी वगैरे हे सगळं बोलण्याचं मला वाटतं त्यांच्यात त्यांना ते शोभत नाही.
दोन्ही बंधू एकत्र येण्यासाठी एकत्र आलो आहे असं उद्धव ठाकरे म्हणतात.
आणि जर दाढीवर पूर्ण असा हात फिरवला असता तर काय झालं असतं याचा विचार त्यांनी करावा. काय म्हणाले, फ्लॉवर का फायर, ते पुढच्या निवडणुकीमध्ये कळेल.